गेल्या दशकभरात सागरी अर्थव्यवस्थेत केंद्र सरकारनं केलेल्या सुधारणांमुळे भारताचा सागरी शक्ती म्हणून उदय, अमित शहांचं मुंबईतल्या सागरी सप्ताह कार्यक्रमात प्रतिपादन. वाढवण बंदर देश आणि जगासाठी अगणित संधींचं दार उघडणारं ठरेल. या सागर मंथनात गेटवे ऑफ इंडियाला गेटवे ऑफ वर्ल्ड बनवण्यावर विचारमंथन व्हावं, अमित शहा. नील अर्थव्यवस्थेला बळकटी देण्यासाठी आज मुंबईत माझगाव डॉकमध्ये खोल समुद्रात मासेमारी करणाऱ्या अत्याधुनिक नौकांचं अमित शहा यांच्या हस्ते लाभार्थ्यांना वितरण. सागरी विकास परिषदेत विविध कंपन्यांसोबत महाराष्ट्राचे छप्पन्न हजार कोटी रुपयांचे पंधरा करार. नील अर्थव्यवस्थेत महाराष्ट्राचं मोठं योगदान असेल, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. महाराष्ट्रात भाजपा कुणाच्या आधारानं नाही तर स्वबळावर समर्थ होत आहे. राज्यात ट्रिपल इंजिनचं सरकार आणणं आमचं उद्दिष्ट, भाजपा कार्यालयाच्या भूमिपूजन प्रसंगी अमित शहा यांचं प्रतिपादन. देशभरातली बारा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशात दुसऱ्या टप्प्यात मतदार यादी विशेष सखोल फेरतपासणी मोहीम उद्यापासून होणार सुरू. मुख्य निवडणूक आयुक्तांची पत्रकार परिषदेत घोषणा. चार नोव्हेंबर ते चार डिसेंबर दरम्यान घरोघरी होणार मतदार नोंदणी. नऊ डिसेंबरपासून आक्षेप नोंदवण्यासाठी महिन्याभराचा कालावधी, आयुक्तांची माहिती. देशाचे पुढील सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत यांची नियुक्ती करण्याची विद्यमान सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केंद्रीय कायदा मंत्रालयाला केली शिफारस. आणि कार्तिकी एकादशीसाठी राज्य परिवहन मंडळ अकराशे पन्नास अतिरिक्त गाड्या सोडणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची घोषणा. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. केंद्र सरकारच्या बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रालयानं मुंबईत आयोजित केलेल्या इंडिया मेरीटाईम वीक म्हणजे भारत सागरी सप्ताह दोन हजार पंचवीसचं उद्घाटन आज केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते झालं. ही परिषद एकतीस ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे.
गेल्या दशकभरात सागरी अर्थव्यवस्थेमध्ये केंद्र सरकारनं केलेल्या सुधारणांमुळे भारत आता एक उदयोन्मुख सागरी शक्ती बनला असून मोठ्या संकल्पासह भारतानं जागतिक सागरी नकाशावर आपलं स्थान ठळक केलं आहे, असं प्रतिपादन केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी यावेळी केलं. भारताची सागरी ताकद, लोकशाही स्थैर्य आणि नौदल क्षमता आज हिंद प्रशांत क्षेत्र आणि ग्लोबल साऊथ यांच्यातील एक प्रभावी पूल म्हणून काम करत आहे. यामुळे विकास, सुरक्षा आणि पर्यावरण संरक्षणाला प्रभावीपणे गती मिळत आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं.
भारताचा सागरी इतिहास प्राचीन असून याचे ऐतिहासिक पुरावे पाच हजार वर्षांपूर्वीचे आहेत. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत नवीन सागरी इतिहास घडवण्यासाठी सज्ज आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
भारत ने अपनी मैरीटाइम पोजीशन, डेमोक्रेटिक स्टेबिलिटी और नेवल क्षमता, इसके बल पर इंडो पैसिफिक और ग्लोबल साउथ के बीच में एक सेतु की, एक ब्रिज की भूमिका निभा रहे हैं, जो विकास, सुरक्षा और पर्यावरण को भी एक प्रकार से अच्छे तरीके से गति दे रहा है। ये समिट दो हज़ार पच्चीस की नरेंद्र मोदी जी का दो हज़ार सैंतालीस तक मैरीटाइम इंडस्ट्री में भारत का जो स्थान सुनिश्चित करने का लक्ष्य है, इसको अचीव करने के लिए बहुत बड़ा योगदान देगी।
भारताला अकरा हजार किलोमीटरपेक्षा अधिकचा सागरी किनारा लाभला आहे. तेरा किनारी राज्य आणि केंद्रशासित प्रदेश आणि सागरी व्यापार देशाच्या जी डी पीमध्ये सुमारे साठ टक्के योगदान देतात. त्याचप्रमाणे सुमारे तेवीस लाख किलोमीटरचं आर्थिक क्षेत्र असून हे जगभरातील गुंतवणूकदार आणि उत्पादकांना आकर्षित करत आहे, असं त्यांनी सांगितलं. आज हिंद महासागरातील अठ्ठावीस देश जागतिक निर्यातीत अंदाजे बारा टक्के योगदान देतात. या सागरी सप्ताहाद्वारे जागतिक गुंतवणूकदार आणि जागतिक सागरी उद्योजकांसाठी यातून संधींची दारं खुली झाली आहेत, असं ते म्हणाले. नील अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी भारत सरकार अनेक धोरणात्मक निर्णय घेत आहे, त्याचे सकारात्मक परिणाम दिसून आले आहेत, असं त्यांनी सांगितलं. यावेळी शहा यांनी जगभरातील गुंतवणूकदारांना भारतात गुंतवणूक करण्याचं आवाहन केलं.
भारत और विश्व मिलकर एक ऐसा महासागर बने जो ग्रीन भी हो, समृद्धि हो और साझा भी हो, सबका हो। इस विजन के साथ हम आगे बढ़ रहे हैं। मैं आशा करता हूं ये समिट के अंदर जो चर्चाएं होगी वो अमृत बनकर निकलेगी। न केवल भारत की मैरीटाइम इंडस्ट्री, समग्र विश्व की मैरीटाइम इंडस्ट्री को ताकत देने का काम ये समिट करेगी। मैं दुनिया भर से आए हुए हिस्सेदार देश और सभी इन्वेस्टर को आह्वान करना चाहता हूं, आइए भारत में इन्वेस्ट करिए और भारत के साथ साथ आपकी समृद्धि का मार्ग भी प्रशस्त करिए।
देशाच्या सागरी सामर्थ्यात महाराष्ट्राचं मोठं योगदान असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कार्यक्रमात अधोरेखित केलं. पालघरमध्ये निर्माण होणारं वाढवण बंदर जागतिक व्यापार आणि जागतिक पुरवठा साखळीमध्ये भारताचा सहभाग व्यापक करेल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला.
आज देश के कंटेनर ट्रैफिक में सर्वाधिक योगदान ये मुंबई के पोर्ट्स और महाराष्ट्र के पोर्ट्स देते हैं, ये कहते हुए मुझे बहुत खुशी हो रही है। और मैं भारत सरकार का इसलिए भी आभार व्यक्त करना चाहता हूं कि अब भारत का सबसे बड़ा पोर्ट वाढवण पोर्ट, जो बनने के साथ ही दुनिया के दस बड़े पोर्ट्स में से एक पोर्ट होगा, उसके निर्माण की शुरुआत आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी की अगुवाई में हो चुकी है और ये पोर्ट आने वाले दिनों में महाराष्ट्र के साथ साथ समूचे भारत को एक मैरीटाइम शक्ति के रूप में, पावर के रूप में प्रस्तुत करेगा और ग्लोबल ट्रेड में और ग्लोबल सप्लाई चेन में भारत की सहभागिता को नए सिरे से व्याख्यायित करेगा.
महाराष्ट्रात लॉजिस्टिक आणि ब्लॉकचेन या दोन क्षेत्रांमध्ये धोरणात्मक सामर्थ्य आणि सागरी शक्ती वाढवण्यासाठी अत्यंत चांगलं काम झालं आहे. महाराष्ट्रानं नुकतंच जहाज बांधणी धोरण सुरू केलं असून या अंतर्गत सर्व परिचालक आणि जहाज बांधणी क्षेत्रातील गुंतवणूकदारांसाठी अत्यंत भक्कम अशी धोरणात्मक चौकट तयार केली आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी गुंतवणूकदारांना महाराष्ट्रात गुंतवणूक करण्याचं आवाहन केलं. सागरी उद्योग हा भारताच्या आर्थिक विस्ताराचा कणा आहे आणि सागरी सप्ताहासारखे उपक्रम एका बलशाली आणि आत्मनिर्भर राष्ट्रासाठी केंद्र सरकारचा दृष्टिकोन प्रतिबिंबित करतात, असं सर्बानंद सोनोवाल यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सहभाग हे सागरी सप्ताहामधील प्रमुख आकर्षण असणार आहे. पंतप्रधान येत्या एकोणतीस तारखेला संध्याकाळी एका विशेष पूर्ण सत्रात देशवासियांना आणि सागरी क्षेत्रातील आघाडीच्या नेत्यांना आणि इतर संबंधितांना संबोधित करतील. या संबोधनाबरोबरच पंतप्रधान सागरी क्षेत्रातील जगभरातील आघाडीच्या निवडक कंपन्यांच्या आंतरराष्ट्रीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसोबत एका उच्चस्तरीय जागतिक मुख्य कार्यकारी अधिकारी मंचाचं अध्यक्षस्थानही भूषवणार आहेत. या कार्यक्रमाला अकरा देशांचे परराष्ट्रमंत्री उपस्थित राहतील. शंभर देशांचे एक लाखांहून अधिक प्रतिनिधी आणि अडीचशे पेक्षा अधिक वक्ते सहभागी होणार आहेत. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत देशात सागरी क्षेत्रात ऐंशी लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आणि दीड कोटींपर्यंत रोजगार निर्मितीची अपेक्षा आहे. या परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मत्स्य विकास मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र सरकार आणि विविध कंपन्यांमध्ये छप्पन्न हजार कोटी रुपयांचे करार करण्यात आले. या कराराद्वारे राज्यात सागरी व्यवसायासाठीची एक व्यवस्था निर्माण होईल, डीजीपोर्ट जहाज बांधणी कारखाना उभारता येईल, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली.
देशातला सागरी क्षेत्र उद्योग आज सुमारे एक ट्रिलियन डॉलर्स इतकं मूल्य असलेलं आहे असं सांगत या क्षेत्रात गुंतवणुकीच्या अनेक संधी उपलब्ध असल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. मुंबईत आयोजित इंडिया मेरीटाईम वीकमध्ये ते आज बोलत होते. सागरी क्षेत्रात बंदर उभारणी, जहाज वाहतूक, लॉजिस्टिक यात प्रचंड गुंतवणूक क्षमता आहे. खासगी क्षेत्रानं यात गुंतवणूक वाढवावी असं आवाहन त्यांनी केलं. या क्षेत्रात वित्तपुरवठा व्हावा यासाठी अनेक अभिनव कल्पना राबवल्या जाऊ शकतात असंही ते म्हणाले. मुंबईत माझगाव गोदीत खोल समुद्रात मासेमारी करण्यासाठीच्या दोन नौकांचं लोकार्पण अमित शहा यांच्या हस्ते आज झालं. मासेमारी करणाऱ्या दोन मोठी जहाजं शहा यांनी राज्यातल्या मत्स्य व्यवसाय सहकारी सोसायटीकडे सुपूर्द केली. या नौकांमुळे मासेमारांना खोल समुद्रात जाऊन टुनासारखे मासे पकडणं शक्य होईल. या नौकांमुळे जो उत्पन्न मिळेल त्याचा थेट लाभ मच्छीमार समुदायाला होईल असं ते म्हणाले. येत्या पाच वर्षात देशभरात अशा दोनशे मच्छीमार नौका आणण्याचा सरकारचा विचार असल्याचंही शहा म्हणाले.
अपनी आजीविका के लिए काम करने वाले, मत्स्य पालन करने वाले गरीब भाइयों बहनों के लिए ये योजना आने वाले दिनों में बहुत बड़ी योजना बनने वाली है। बाद में आगे प्रोसेसिंग, एक्सपोर्ट और कलेक्शन करने वाले बड़े जहाज की भी योजना अभी तो कागज पर है, मगर थोड़े ट्रॉलर बनने के बाद हम इसको साकार भी करेंगे।
देशातला प्रत्येक घटक आत्मनिर्भर होईल त्याचवेळी देश आत्मनिर्भर झाला असं म्हणता येईल असं ते म्हणाले. या प्रक्रियेत सहकारी संस्थांचं मोलाचं योगदान असेल असं शहा म्हणाले. महाराष्ट्राला सहकाराचा यशस्वी इतिहास आहे. त्याच अनुभवाचा लाभ मच्छीमार सहकारी संस्थांनाही मिळेल, एक चांगली व्यवस्था उभी राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दोन नौकांची प्रतिकात्मक चावी आणि नोंदणी प्रमाणपत्र मिळालेल्या मच्छीमारांचं त्यांनी अभिनंदन केलं. पंतप्रधान मत्स्य संपदा योजनेअंतर्गत लाभार्थींना दिल्या जात असलेल्या या नौकांची किंमत प्रत्येकी एक कोटी वीस लाख रुपये आहे. खोल समुद्रात मासेमारी करण्यासाठी सक्षम अशा या नौकांमुळे मच्छीमारांना दुर्मिळ मासे मुबलक प्रमाणात मिळू शकतील. याला सहकाराची जोड दिल्यामुळे सर्व मच्छीमारांना त्याचा लाभ मिळेल असं मुख्यमंत्री म्हणाले. आतापर्यंत मर्यादित असलेलं सागरी अर्थव्यवस्थेचं क्षेत्र यामुळे खुलं होईल असं ते म्हणाले. यासाठी निधी कमी पडू देणार नाही असं आश्वासनही मुख्यमंत्र्यांनी दिलं. मत्स्य व्यावसायिकांसाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरेल असं मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे म्हणाले. राज्यानं मासेमारीला कृषी क्षेत्राचा दर्जा दिलाय, त्यामुळे त्या दोन वर्षात मत्स्य उत्पादनात वाढ होईल असं ते म्हणाले. या व्यवसायात ए आयचा प्रभावीपणे वापर केला जात असल्याचं त्यांनी सांगितलं. त्याआधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि एकनाथ शिंदे यांच्यासह शहा यांनी नौकांची पाहणी केली.
या सोहळ्याला गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, ओदिशाचे मुख्यमंत्री मोहन चरण मांझी, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल उपस्थित होते. महाराष्ट्रात आता भाजपा कुणाच्या आधारे नाही तर स्वबळावर अग्रेसर होत आहे. इथे आम्हाला ट्रिपल इंजिन सरकार आणायचं आहे, म्हणजेच केंद्र, राज्य आणि स्थानिक स्वराज्य संस्था या तिन्ही स्तरांवर भाजपाचं सरकार असायला हवं, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलंय. त्यांच्या हस्ते मुंबईत भारतीय जनता पार्टीच्या नवीन कार्यालयाचं आज भूमिपूजन झालं, त्यावेळी ते बोलत होते.
मित्रों, महाराष्ट्र में भी डबल इंजन सरकार हो गई. आप सभी को उससे संतोष होगा, मगर मुझे इससे संतोष नहीं है. डबल इंजन सरकार नहीं चाहिए, ट्रिपल इंजन सरकार चाहिए. तहसील पंचायत, जिला पंचायत, म्युनिसिपालिटी और म्युनिसिपल कॉरपोरेशन मैं भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं का आह्वान करना चाहता हूं कि इतने दमखम के साथ लड़िए कि विरोधियों का सुपड़ा साफ हो जाए. दूरबीन लेकर कहीं पर वो दिखाई न पड़े, इतने प्रचंड आवेग और परिश्रम के साथ इस चुनाव को हमने लड़ना भी है और जीतना भी.
भाजपाची कार्यालयं सेवा आणि लोककल्याणाची प्रतीकं आहेत. भाजपा कार्यकर्त्यांसाठी ही कार्यालयं मंदिरासम आहेत, असं ते म्हणाले. कार्यालय केवळ एक इमारत नाही तर कार्यकर्त्यांसाठी प्रेरणास्रोत आहे. अशाच कार्यालयांमध्ये सामान्य माणूस कार्यकर्ता बनतो, तिथूनच त्याचा राजकीय प्रवास सुरू होतो. भाजपा हा असा एकमेव पक्ष आहे त्याचा बूथ कार्यकर्ताही पक्षाचा अध्यक्ष होऊ शकतो, असं ते म्हणाले. महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये पक्ष कार्यालय असायला हवं, असं त्यांनी सांगितलं. भाजपा हा विचारधारेवर चालणारा, सांस्कृतिक वारसा पुढे चालवणारा पक्ष असल्याचं सांगत गेल्या दशकभरात केंद्र सरकारनं उचललेल्या अनेक पावलांची माहिती त्यांनी दिली. आता देशात घराणेशाहीचं राजकारण नाही तर समर्पित कार्यकर्त्यांचं राजकारण चालेल, यावर त्यांनी भर दिला.
भाजपाच्या पूर्वसुरींनी विचारधारेवर आधारित तत्वनिष्ठतेचा वारसा आम्हाला इथवर आणून दिलाय. हा वसा अधिक चांगल्या प्रकारे पुढे नेण्याचा आम्ही प्रयत्न करत राहू. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आत्मनिर्भर आणि विकसित भारताचं लक्ष्य साध्य करत भारताला जगात सर्वप्रथम स्थान प्राप्त करून देण्याचं ध्येय गाठू, असा विश्वासही अमित शहा यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात सशक्त पक्ष कार्यालय उभारले जातील असा निर्णय पक्षानं घेतल्याचं ते म्हणाले. यामुळे कार्यकर्ता आपल्या भागातूनच संघटनेला अधिक मजबूत करू शकेल असं ते म्हणाले. पंचावन्न हजार चौरस फुटाच्या या होऊ घातलेल्या कार्यालयात अनेक सोयीसुविधांनी सुसज्ज अशी दालनं असतील. या कार्यक्रमाला विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह पक्षाचे अनेक नेते, लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
बाबा, फीस जास्त आहे.
बेटा,
आठवतंय, बोनसचे काही पैसे आपण दुसऱ्या खात्यामध्ये ठेवले होते.
दोन वर्षांपासून खात्यामध्ये काही व्यवहार झालेला नाही. कदाचित इनऑपरेटिव्ह झालं असेल.
मग आता बँकेमध्ये जाऊन किंवा व्हिडिओ केवायसी ने केवायसी अपडेट करा. खातं होईल ऍक्टिव्ह एकदम फ्री. चल.
कुठे?
ऍडमिशन घ्यायला. खातं झालं ऍक्टिव्ह.
आरबीआय सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
बिहारमध्ये मतदार यादी सखोल परीक्षण आणि सुधारणा मोहीम यशस्वी झाल्यानंतर आता देशभरात ही मोहीम राबवली जाणार आहे. देशातली बारा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशात दुसऱ्या टप्प्यात ही मोहीम उद्यापासून सुरू होणार आहे, अशी माहिती मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी आज दिली. नवी दिल्लीत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
मतदार यादी सखोल फेरतपासणी आणि सुधारणा मोहिमेच्या दुसऱ्या टप्प्यासाठी उद्यापासून अधिकाऱ्यांना प्रशिक्षण सुरू होईल. ते तीन नोव्हेंबरपर्यंत चालेल. त्यानंतर चार नोव्हेंबर ते चार डिसेंबर या काळात घरोघरी जाऊन मतदारांची नोंदणी केली जाईल. नऊ डिसेंबरला पहिली सुधारित यादी प्रसिद्ध केली जाईल. त्या यादीवर आक्षेप, तक्रारी आणि दावे करण्यासाठी नऊ डिसेंबर ते आठ जानेवारी दोन हजार सव्वीस हा काळ राखून ठेवला आहे. नऊ डिसेंबर ते एकतीस जानेवारीपर्यंत तक्रारी आणि अपिलांवर सुनावणी होईल आणि सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला बारा राज्यातल्या अंतिम मतदार याद्या प्रसिद्ध केल्या जातील, असा संपूर्ण कार्यक्रम आयुक्तांनी यावेळी सांगितला. या टप्प्यात उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, पश्चिम बंगाल, छत्तीसगड, गोवा, गुजरात, केरळ, तमिळनाडू ही नऊ राज्य आणि अंदमान निकोबार, लक्षद्वीप तसंच पुदुच्चेरी या तीन केंद्रशासित प्रदेशात ही मोहीम राबवली जाईल. या संपूर्ण राज्यात आता सुमारे एक्कावन्न कोटी मतदार आहेत.
सारे फॉर्म्स मिलने के बाद ई आर ओ और ए ई आर ओ ड्राफ्ट सूची प्रकाशित करेंगे. ड्राफ्ट सूची में उन्हीं मतदाताओं का नाम होगा जिनके इन्यूमरेशन फॉर्म्स वापस मिल गए हैं. जिन मतदाताओं की मैचिंग या लिंकिंग नहीं हो पा रही है, दो हज़ार तीन में कहाँ थे, दो हज़ार तीन में आपके माता पिता भी नहीं थे या कोई भी नहीं था, ऐसे लोगों को भले ही उनका इन्यूमरेशन फॉर्म मिल गया हो, लेकिन नोटिस जारी करेगा ई आर ओ और ए ई आर ओ, और नोटिस जारी करने के बाद फिर वो उनकी एलिजिबिलिटी डिसाइड करेगा इंक्लूड करने के लिए या एक्सक्लूड करने के लिए, बेस्ड ऑन इंडिकेटिव डॉक्यूमेंट.
या मोहिमेत अकरा ओळखपत्रांसह आधार कार्ड बारावं ओळखपत्र म्हणून स्वीकारलं जाईल, मात्र ते नागरिकत्वाचा पुरावा असणार नाही. पहिल्या टप्प्यात बी एल ओ प्रत्येक घरी तीनदा भेट देईल. सर्व मतदारांची प्राथमिक नोंदणी करण्याची जबाबदारी त्यांची असेल. त्यानंतर ई आर ओ मतदार यादीचा मसुदा तयार करेल. या मसुद्यावर आक्षेप असल्यास त्याविरोधात जिल्हा दंडाधिकाऱ्यांकडे अपील करता येईल, असंही आयुक्तांनी सांगितलं. देशातल्या प्रत्येक पात्र मतदाराला यादीत समाविष्ट करणं आणि अपात्र मतदाराचं नाव हटवणं हा या मोहिमेचा उद्देश असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यघटनेच्या तीनशे छत्तीस कलमानुसार मतदारांची जी व्याख्या केली आहे त्या आधारावर निकष लावून सखोल तपासणी केली जाईल, असं ते म्हणाले. बिहारमध्ये ही मोहीम पूर्ण झाल्यानंतर त्याविरोधात एकही अपील आलेली नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. मतदारांची एकापेक्षा अधिक ठिकाणी नोंदणी असणं, मृत मतदाराचं नाव यादीतून हटवलं न जाणं, परदेशी व्यक्तीची नोंदणी यादीत असणं आणि नागरिकांचं वारंवार होणारं स्थलांतर या चार कारणांसाठी एस आय आर आवश्यक आहे. अनेक राजकीय पक्षांनी मतदार याद्या निर्दोष असाव्यात अशी मागणी केली आहे. त्यानुसार ही मोहीम राबवली जात आहे. याआधी देशात आठ वेळा एस आय आर झाला असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
भारताची संरक्षण निर्यात आता तेवीस हजार पाचशे कोटी रुपयांच्या विक्रमी स्तरावर पोहोचल्याची माहिती संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी दिली आहे. नवी दिल्ली इथे झालेल्या एस I D M वार्षिक परिषदेला ते संबोधित करत होते. गेल्या दशकात देशांतर्गत संरक्षण उत्पादन एक लाख पन्नास हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त वाढलंय. नाविन्य, संरचना आणि उत्पादन अशा तिन्ही बाबींवर भर दिल्यानं ऑपरेशन सिंदूर यशस्वी ठरलं. स्वदेश निर्मित शस्त्रास्त्रांमुळे भारताची प्रतिष्ठा आंतरराष्ट्रीय स्तरावर वाढल्याचंही सिंग यावेळी म्हणाले. मलेशियात कोलालमपूर इथे सुरू असलेल्या विसाव्या पूर्व आशिया परिषदेत परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी भारताची भूमिका मांडली आहे. जागतिक पुरवठा साखळीमध्ये विश्वासार्हता आणि बाजारपेठेची उपलब्धता कमी झाली, तसंच ऊर्जा व्यापारावरही निर्बंध हा सर्वांच्या चिंतेचा विषय आहे. अशावेळी नव्या परिस्थितीत लवचिक तोडगे काढले पाहिजेत, असं जयशंकर म्हणाले.
बहुराष्ट्रीयत्व वाढत जाणार असून त्याला पर्याय नाही. त्याशिवाय जगभरात तंत्रज्ञान, स्पर्धात्मकता, डिजिटल प्रसार अशा सगळ्या गोष्टींच्या वास्तविकतेकडे दुर्लक्ष करता येणार नाही. जगाच्या काही भागात सुरू असलेल्या संघर्षांमुळे संपूर्ण मानवतेला होणारा त्रास वाढतो आहे, याकडेही त्यांनी लक्ष वेधलं. दहशतवादाचा मुद्दाही उपस्थित करत स्वसंरक्षणाचा अधिकार कोणत्याही देशापासून हिरावला जाऊ शकत नाही, अशी भूमिका जयशंकर यांनी मांडली. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी आज ब्रुसेल्स इथे युरोपीय महासंघाच्या व्यापार आणि वित्तीय विभागाचे कमिशनर मारोस सेफकोविक यांची भेट घेऊन त्यांच्याशी भारत युरोपीय महासंघ यांच्यातल्या मुक्त व्यापार करारावर चर्चा केली. या वाटाघाटी अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर असल्याचं गोयल म्हणाले. लवकरात लवकर एक समतोल आणि परस्परांना हितकारक असा करार होण्यासाठीची कटिबद्धता यावेळी व्यक्त केल्याचं गोयल म्हणाले. देशाचे पुढील सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत यांची नियुक्ती करण्याची शिफारस भारताचे विद्यमान सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केंद्रीय कायदा मंत्रालयाला केली आहे. सरन्यायाधीश गवई येत्या तेवीस नोव्हेंबरला निवृत्त होत आहेत. राष्ट्रपतींच्या औपचारिक नियुक्तीनंतर न्यायमूर्ती सूर्यकांत चोवीस नोव्हेंबरला भारताचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारतील आणि नऊ फेब्रुवारी दोन हजार सत्तावीसपर्यंत सुमारे पंधरा महिने त्यांचा कार्यकाळ असेल. केंद्रीय विधी आणि न्याय मंत्रालयानं अलीकडेच सरन्यायाधीश गवई यांना पत्र लिहून पुढील सरन्यायाधीशांची शिफारस करण्याची विनंती केली होती. दहा फेब्रुवारी एकोणीसशे बासष्ट रोजी जन्मलेले न्यायमूर्ती सूर्यकांत यांची न्यायिक क्षेत्रातली कारकीर्द प्रतिष्ठित आहे. सर्वोच्च न्यायालयात पदोन्नती होण्यापूर्वी त्यांनी हरियाणाचे महाधिवक्ता म्हणून काम पाहिलं आहे. पुण्यातल्या जैन बोर्डिंग मंदिराशी संबंधित जागेच्या व्यवहाराचा करार गोखले बांधकाम व्यावसायिकांनी रद्द केला आहे. जैन मंदिर आमच्यासाठीही पूजनीय असून जैन बांधवांच्या भावनांचा आदर करून त्या प्रकल्पातून बाहेर पडण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे, असं या कंपनीचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक विशाल गोखले यांनी म्हटलं आहे. व्यवहार रद्द करण्यासाठीची कायदेशीर प्रक्रिया सुरू करण्यात यावी अशा विनंतीचं पत्र जैन बोर्डिंग ट्रस्टला पाठवलं असल्याचं त्यांनी सांगितलं. उद्धव ठाकरे यांनी पक्ष कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात भाजपा नेत्यांवर केलेल्या टीकेला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रत्युत्तर दिलंय. पराभवामुळे उद्धव ठाकरे वैफल्यग्रस्त झाल्याची टीका त्यांनी केली आहे. ठाकरे यांनी अत्यंत खालच्या पातळीवर टीका केली. स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी ते अशी टीका करत असतात असं सांगत या विकृत राजकारणाला त्यांचे कार्यकर्तेही कंटाळले आहेत असं बावनकुळे यांनी म्हटलं आहे. उद्धव ठाकरे यांनी आपल्या निर्धार मेळाव्यातल्या भाषणात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यावर टीका करत त्यांना मुंबई गिळंकृत करायचे असा आरोप केला होता.
यंदाच्या कार्तिक एकादशीला वारकऱ्यांच्या सुखकर प्रवासासाठी एस टी महामंडळाच्या वतीनं अकराशे पन्नास नव्या एस टी बसेस सोडल्या जाणार आहेत. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ही माहिती दिली. यंदाच्या कार्तिकी एकादशीच्या शासकीय महापूजेचा मान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळाला आहे. या पार्श्वभूमीवर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी प्रशासन आणि वारकरी प्रतिनिधींची बैठक घेतली. यावेळी भाविकांना येणाऱ्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यावर तत्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना सरनाईक यांनी दिल्या. यंदा प्रथमच वारकऱ्यांच्या प्रवासासाठी नवीन बसेस देण्यात येणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाविकांना छटपूजेच्या शुभेच्छा दिल्या. हा अत्यंत महत्त्वाचा उत्सव असून गेल्या अनेक वर्षापासून तो मुंबईत साजरा केला जातो, असं त्यांनी आज जुहू चौपाटी येथे छटपूजेत सहभागी झाल्यानंतर सांगितलं. मुंबई महापालिकेनं या उत्सवासाठी सर्व सुविधा उपलब्ध केल्या असल्याचं ते म्हणाले. ठाण्यात एकनाथ शिंदे यांनीही छटपूजा कार्यक्रमात उपस्थिती लावली. नाशिकमध्ये गोदाकाठी उत्साहात छटपूजा साजरी केली जाते. मावळत्या सूर्याला अर्घ्य देऊन गंगा आरतीनंतर उत्तर भारतीयांनी रामकुंडावर छटपूजा साजरी केली. उद्या सकाळी उगवत्या सूर्यासोबत या पर्वाची सांगता होणार आहे. आणि आता हवामान. राज्याच्या काही भागात आजही वादळी वाऱ्यासह पाऊस आल्यानं जनजीवन विस्कळीत झालं. रत्नागिरी जिल्ह्यात दुपारपासून वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. विशेषतः किनारपट्टी भागात जोरदार अतिवृष्टी झाली. ठाण्यात आणि नाशिकमध्येही संध्याकाळी मुसळधार पाऊस झाला आहे. सांगली शहरात काही भागात पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे द्राक्ष पिकांवर बुरशीचा प्रादुर्भाव झाला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तेहतीस आणि किमान पंचवीस, नागपूर एकतीस आणि बावीस, पुणे एकतीस आणि बावीस, छत्रपती संभाजीनगर एकोणतीस आणि बावीस, नाशिक तीस आणि बावीस, कोल्हापूर सत्तावीस आणि बावीस, रत्नागिरी एकतीस आणि चोवीस, सोलापूर एकतीस आणि चोवीस आणि अमरावती कमाल तेहतीस आणि किमान एकवीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. गेल्या दशकभरात सागरी अर्थव्यवस्थेत केंद्र सरकारनं केलेल्या सुधारणांमुळे भारताचा सागरी शक्ती म्हणून उदय, अमित शहांचं मुंबईतल्या सागरी सप्ताह कार्यक्रमात प्रतिपादन.
वाढवण बंदर देश आणि जगासाठी अगणित संधींचं दार उघडणारं ठरेल. या सागर मंथनात गेटवे ऑफ इंडियाला गेटवे ऑफ वर्ल्ड बनवण्यावर विचारमंथन व्हावं, अमित शहा. नील अर्थव्यवस्थेला बळकटी देण्यासाठी आज मुंबईत माझगाव डॉकमध्ये खोल समुद्रात मासेमारी करणाऱ्या अत्याधुनिक नौकांचं अमित शहा यांच्या हस्ते लाभार्थ्यांना वितरण. सागरी विकास परिषदेत विविध कंपन्यांसोबत महाराष्ट्राचे छप्पन्न हजार कोटी रुपयांचे पंधरा करार. नील अर्थव्यवस्थेत महाराष्ट्राचं मोठं योगदान असेल, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. महाराष्ट्रात भाजपा कुणाच्या आधारानं नाही तर स्वबळावर समर्थ होत आहे. राज्यात ट्रिपल इंजिनचं सरकार आणणं आमचं उद्दिष्ट, भाजपा कार्यालयाच्या भूमिपूजन प्रसंगी अमित शहा यांचं प्रतिपादन. देशभरातली बारा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशात दुसऱ्या टप्प्यात मतदार यादी विशेष सखोल फेर तपासणी मोहीम उद्यापासून होणार सुरू, मुख्य निवडणूक आयुक्तांची पत्रकार परिषदेत घोषणा. चार नोव्हेंबर ते चार डिसेंबर दरम्यान घरोघरी होणार मतदार नोंदणी. नऊ डिसेंबरपासून आक्षेप नोंदवण्यासाठी महिनाभराचा कालावधी, आयुक्तांची माहिती. देशाचे पुढील सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत यांची नियुक्ती करण्याची विद्यमान सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केंद्रीय कायदा मंत्रालयाला केली शिफारस. आणि कार्तिकी एकादशीसाठी राज्य परिवहन महामंडळ अकराशे पन्नास अतिरिक्त गाड्या सोडणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची घोषणा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.